मुथूट फायनान्स या कंपनीनं केलेल्या राज्यातल्या सगळ्यात मोठ्या रबर लागवडीमध्ये अनेक कायद्यांचा भंग झाल्याचं न्यूज एटीन लोकमतनं घेतलेल्या धांडोळ्यात समोर आलंय. या कंपनीनं इको सेन्सिटिव्ह असलेल्या भागामध्ये जंगलतोड तर केलीच आहे, शिवाय ही लागवड करताना लोह खनिज असलेल्या भागातही कायदा धाब्यावर बसवून उत्खनन केलंय. पाहूयात एक रिपोर्ट.
रबर लागवडीनं हे डोंगर दुरून हिरवे दिसत असले तरी यासाठी जैवविविधतेने समृद्ध असलेल्या हजारो एकर जंगलांची कत्तल केली गेली आहे. गुगलच्या माध्यमातून एक नजर टाकूया गेल्या चार वर्षात मुथूटनं उद्ध्वस्त केलेल्या या जंगलांवर. दोन हजार तीन आणि दोन हजार चार साली सिंधुदुर्गातल्या उडेली गावात हे असं समृद्ध जंगल अस्तित्वात होतं. दोन हजार नऊ साली हेच जंगल कापून रबर लागवडीसाठी असं डोंगर सपाटीकरण सुरू झालं. दोन हजार तेरा मध्ये बघा या संपूर्ण जंगलाची किती बेसुमार कत्तल करण्यात आली आहे. दोन हजार चौदा मध्ये इथे रबर लागवड झाल्याचं दिसून येत आहे आणि दोन हजार सोळा सालची ही बघा या भागाची परिस्थिती. या सगळ्यात वृक्षतोड विषयक अनेक कायद्यांचा भंग तर झालाच, शिवाय लोह खनिज असलेल्या भागातही या कंपनीकडून अनेक बेकायदा कामं करण्यात आली आहेत.
या मुथूट फायनान्स कंपनीने रबर प्लांटेशन करताना अगदी मायनिंग एरिया म्हणजे लोह खनिज असलेल्या भागामध्ये उत्खनन करून हे प्लांटेशन केलं आहे. हे बघा, आता हा भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण म्हणजे जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा अहवाल आहे, ज्याच्यामध्ये निळ्या पट्ट्यात दिसतंय घारपी म्हणजे उडेलीच्या अगदी जवळ लागून, आणि घारपीमध्ये पण या फायनान्सने प्लांटेशन केलेलं आहे. याचे जे अक्षांश रेखांश आहेत, हे अक्षांश रेखांश जर आपण इथे या गुगल अर्थवर पाहिले तर हे बघा, याच अक्षांश रेखांशाच्या अगदी लागून म्हणजे लोहखनिज असलेल्या भागामध्ये हे तुम्हाला असं उत्खनन करून हे रबर प्लांटेशन झालेलं दिसत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात लोहखनिजात असलेल्या भागामध्ये हे उत्खनन करून प्लांटेशन होत असताना या भागाची तपासणी करण्यासाठी ना वन विभागाचे अधिकारी गेले ना महसूल विभागाचे अधिकारी गेले, त्यामुळे अगदी राजरोसपणे हे सगळं उत्खनन करून प्लांटेशन करण्यात आले.
हे सगळं कमी म्हणून की काय, ज्या लोकांनी आपल्या जमिनी दिल्या नाहीत आणि ज्या गावच्या जमिनी आहेत त्या सुद्धा बळकावल्या गेल्याचं गावकरी सांगतायत.
गुरुचरण ग्रामपंचायतच्या अंडरखाली येणारी जमीन व इतर जमिनी ज्याने दिल्या नाहीत, ही जमीन साधारण पाचशे एकर होती. तेराशे एकर क्षेत्र त्याने घेतलं आणि पाचशे एकर ती पण अठराशे एकरला त्याने व्याप्त केलेलं आहे, पूर्ण रबर प्लांटेशन केला, ती पण घेतलेली आहे.
मुथूटने इतक्या मोठ्या प्रमाणात एकाच क्षेत्रावर अनेक कायदे धाब्यावर बसवून केलेल्या एकाच प्रकारच्या म्हणजे मोनोकल्चर लागवडीमुळेही पर्यावरणविषयक अनेक प्रश्न निर्माण झाले. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी पर्यावरणवादी करतायत. विनायक वंजारे आणि विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, news eighteen Lokmat, Sindhudurg.